असं त्याला त्याचं दाखवा ना त्यांना.
किती वेळ लावले पोरगं?
आवरा आदू भाऊ.
नमस्कार काका,
हा, बोला.
आपल्या वडापाव खूपच फेमस आहे भवानी मंडप मंडप समोर.
हा, फेमस आहे आमचा.
काय बनतो कसा आपला हा स्पेशल वडापाव?
हे ह्याच्यामध्ये आमच्या बटाटे भाजीमध्ये इंदूर बटाटा असतो आमचा, त्यात लसूण आल्याची पेस्ट असते, गरम मसाले असतात भाजीमध्ये.
अच्छा, आणि ते हे जे आपण बेसन पीठ पाहतो तुम्ही ते डाळीचं बारीक करून केलेलं आहे?
मोठं बेसन पीठ हरभरा डाळीचं बनवतो.
हा, डाळीचं बनवता ना?
हम्म.
अच्छा. आणि हा स्पेशल आपल्या स्टॉलचं नाव काय?
आमचं नाम तर काय दिलं, आपल्या मुंबईवाडा दिले ना, मुंबईवाडा म्हणून दिलेलं आहे नाव.
हा हा, भवानी मंडप समोर आहे.
हा, हे आम्ही असं काले अशी भाजी अशीच बनवतो आम्ही.
हा, हम्म, बघा मस्त असं डाळीचं पीठ केलेलं आहे आणि आता तेल गरम झालेलं आहे. पाहूया हा मुंबई वडा कोल्हापूरचा स्पेशल कसा बनतो.
झाला तर ठीक आहे साहेब. त्याच्यासोबत मिरची दिली जाते, टोमॅटो सॉस दिला जातो वड्याबरोबर.
हा, आणि हे जी तुम्ही चटणी जी बनवताय, ही जी चटणी कशाची बनते?
हा, ही हिरवी चटणी, मसाला, लसूण, आलं, मिरची, पुदिना, कोथिंबीर.
हा अच्छा, भरपूर आहेत. खजूर. चॅनलचं नाव पुरंदर एंटरटेनमेंट, फेसबुक, युट्यूब, इंस्टाला Amol Khese two point zero.
निमक बरोबर मंदिर निमक बरोबर
वाह, आणि ही आपली तळलेली मिरची रेडी आहे, रेडी आहे.
सोबत मिरची दिली जाते.
पुरंदर एंटरटेनमेंट टाक.
यो नंबर हे
आपला स्टॉलचा टाइम काय असतो?
सकाळी आठ ते संध्याकाळी सहा पर्यंत.
सहा पर्यंत. आणि बघा हा बनतोय वडा. वाह, स्पेशल कोल्हापूरचा मुंबई वडा म्हणून तो भवानी मंडपच्या समोर.
भवानी मंडप, भवानी मंदिरामध्ये.
हा,
खास पर्यटकांची सोय, पर्यटकांचं चॉईस आणि स्वस्त आणि मस्त.
पर्यटकांची चॉईस आणि हा स्वस्त आणि मस्त. किती रुपयाला मिळतो आपला वडा?
फक्त पंधरा रुपये वडापाव.
पंधरा रुपयाला वडापाव.
सुरुवातीला आम्ही पाच रुपयाला विकला, महागाईमुळे पंधरा रुपये केलं.
अच्छा, बरोबर. तेल पण मागवतोय ना.
हा, वडाची साईज आमची मोठी आहे.
कसं वाटतोय वडा?
जबरदस्त.
काय वेगळेपणा वाटतं त्याच्यामध्ये?
चव चव चांगली आहे आणि कृत्रिम आहे सगळं, असं ऑइली वगैरे काहीच नाही.
अच्छा, आणि वे नाहीये.
हम्म.
अच्छा, फर्स्ट फर्स्ट टाइम ट्राय करता तुम्ही कोल्हापूरमध्ये?
घरी बनवलेलं आहे. हो हो.
फर्स्ट टाइम ट्राय करताय. आता बाहेर बेसन पिठाचा असतो, पण इथं डाळी बारीक करून केलेला आहे.
कोल्हापूरमध्ये फर्स्ट. हा, ते विशेष आहे.
कसं वाटतो खायला?
कुरकुरीत आहे एकदम.
खास आम्ही
कुरकुरीत आहे ना?
हा,
भक्ताची सेवा म्हणून आम्ही चालू केलेला आहे खास.
आणि खाण्यासाठी मजा म्हणजे मजा येऊ लागली आता.
ज्यादा नो ज्यादा नफा मिळवला जाईल.
हा हा, आता पुन्हा पुन्हा येणार.
हा. हम्म. हो.
एक दोन मिनिटं एकदम गरम दूध.
दर्शन झालं तुझं? लय वेळ लागला तुम्हाला. हा तोच वरचा.
काय बघा
म्हणजे आता वडा रेडी. अजून किती टाइम लागेल? ब्राउनिश होऊन द्यायचा आपण.
हा, ब्राऊन ब्राऊन जरा भाजा लागतं चांगला.
कसं वाटतोय तुला हा वडा?
छान वाटतोय सर.
तुला कसं वाटतंय खाऊन बघ.
मस्त वाटतंय.
लोकांना म्हणा या ट्राय करा.
या, ट्राय करा वडापाव.
कुठे यायचं कोल्हापूरमध्ये?
कोल्हापूर.
कुठे?
कोल्हापूर मुंबई जम्बो वडापाव सेंटर,
भवानी मंडपच्या समोर.
गोवा समोर.
हम्म, Tata bye bye.
Tata, bye bye.
गर गर गरम आहे ना?
मला एक दे.
ओ, तुम्ही खावा, तुम्ही खावा ना.
आणि बघा हा मस्त असा वडा, मुंबई वडा. आणि बघा हा मस्त असा मुंबई वडा, वा. आणि स्पेशल चटणी. ट्राय करूया मंडळी हा कोल्हापूरचा वडापाव कसा आहे, कोल्हापूरचा मुंबई वडापाव कसा आहे मंडळी. चला, कोल्हापूरचा स्पेशल मुंबई वडा पाहू शकता, एकदम क्रिस्पी आहे, कुरकुरीत झाला इकडे वर. आणि इकडे चटणी लावली त्याने स्पेशल. पाव तसा ओके आहे, जास्त मोठा पण नाहीये, पण ठीक आहे, पंधरा रुपयाला मिळतोय. आणि आतमध्ये पाहू शकता इकडे, इकडे बघा लसूण वगैरे दिसतोय आतमध्ये, जबरदस्त. ट्राय करूया मंडळी. कोल्हापूरमध्ये पहिलाच पहिल्यांदाच वडा खातोय आणि क्रिस्पी. हम्म, अगदी कुरकुरीत आहे मंडळी, मस्त. आणि स्पेशलमध्ये बेसन पीठ हे त्यांनी डाळीपासून बनवलेलं आहे. डाळीपासून बनवतात पण त्यांनी पाट्या वाटून बारीक केलेलं आहे, मस्त वाटतं. म्हणजे मस्ट ट्राय मंडळी. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक. Tata bye bye, take care.